अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. श्री भगवान वाच. ते विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. ज्ञानेश्वरी नित्यपाठामधला हा कर्मयोगाचा जो विभाग आहे, कर्माच्या माध्यमातून अंतःकरण ईश्वर प्राप्तीला सुयोग्य करत नेणं, याच्यासाठी म्हणून कर्मयोगाचा सगळा हा उपदेश सांगितलेला आहे. खरं तर हा 18व्या अध्यायातला जो श्लोक आहे त्याच्यावरचं हे भाष्य आहे, पण ज्ञानेश्वर महाराजांनी आणि गीतेने पण अगदी सुरुवातीला कर्मयोगाचा भाग झाल्यानंतर शेवटी 18व्या अध्यायामध्ये पण अर्जुन प्रश्न विचारतो की संन्यास म्हणजे काय आणि त्याग म्हणजे काय, याचं मला नीट विवरण करून सांग. आणि तिथून हा परत कर्माचा प्रवाह सुरू होतो आणि मग तिथे सगळ्या प्रकारे कर्माचं विश्लेषण, कर्म कसं घडतं हे सगळं पुन्हा एकदा भगवंतांनी विशद करून सांगितलं. एवढा कर्मावर जोर का आहे सगळ्या प्रतिपादनाचा? कारण की अर्जुनाचा प्रश्नच जो गीतेच्या सुरुवातीला सुरू होतो तो त्याच्यासमोर असलेलं युद्धाचं कर्म करू की नको करू इथून सुरू होतो. म्हणून गीतेचा प्रतिपाद्य मुख्य विषय काय त्याच्यावर अनेक विद्वानांची मतमतांतर आहेत. तर त्याच्यामध्ये लोकमान्य टिळकांच्यामध्ये कर्मयोग हा गीतेचा मुख्य प्रतिपाद्य विषय. पण गुरुदेव रानड्यांनी जे त्याच्यावर भाष्य केलेलं आहे की साक्षात्कार योग, साक्षात्कार करून घेणं हा गीतेचा मुख्य विषय. कारण कर्म, भक्ती, ज्ञान, ध्यान ह्या सगळ्यातून करायचं काय आहे साध्य? साक्षात्कार प्राप्त करून. आणि तो साक्षात्कार प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून जे नित्य सन्मुख असलेलं तत्व ते आमच्या अनुभवाला का बरं येत नाही, तर आमचं चित्त आणि बुद्धी हे त्याला तितकंसं सक्षम नाही म्हणून.
आणि ते कशाने होईल तर ज्ञानाने होईल. आणि ते ज्ञान प्राप्त होण्यासाठी म्हणून त्या चित्त आणि बुद्धीला पुरेसं सक्षम करणं हे एकाच आधारे होऊ शकतं, ते म्हणजे कर्माच्या आधारे. कारण जे जे काही आम्ही जाणता अजाणता करतो आहोत त्याचे संस्कार अंतःकरणात रजिस्टर होऊन राहतात आणि त्या संस्कारानुरूप ते अंतःकरण पुढे डेव्हलप करत जातं स्वतःला. जसं आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं एकूण युग आहे की ज्याच्यामध्ये ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याप्रमाणे तुम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर देतं त्याप्रमाणे त्या उत्तरातून ते स्वतःलाही इव्हॉल्व करतं, अपग्रेड करतं. तसं एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आता तो आर्टिफिशियल नाही पण इंटेलिजन्स आमच्या आतमध्ये जो बसवलेला आहे तो असाच आहे की तो त्यावेळच्या प्रश्नाचं उत्तर शोधतो आणि त्याच्याबरोबर त्याच्यातून स्वतःला शिकवतो की असं झाल्यावर असं करायचं. आणि मग पुढच्या वेळेला ज्या वेळेला ती सिच्युएशन येते त्यावेळेला तो ऑटो रिस्पॉन्स देतो त्याच्यावर, unless you interfere with it. <laughs> म्हणून गीतेला अर्जुनाला जे पाहिजे आहे ते त्याला सोपं उत्तर पाहिजे आहे की अमुक अमुक कर्म मला सांग आणि मग मी त्याच्यातून श्रेयस्कर काय ते प्राप्त करीन. आणि म्हणजे त्याला थोडक्यामध्ये कर्माला तो चॉईस मागतो आहे की माझ्यासमोर जे कर्म आहे ते आणि मला जे प्राप्त करावं असं वाटतंय ते ज्ञान, ह्याच्यामध्ये त्याला कुठेही मेळ दिसत नाही आहे. आणि गीता त्याला असं पुढे म्हणजे भगवंत त्याला असं सांगताहेत की कर्माचा चॉईस तुला दरवेळेला असं असेलच असं सांगता येत नाही, पण कर्मा करत असताना त्याच्यामागची भूमिका कुठली ठेवायची हा मात्र चॉईस तुझ्याकडे आहे. आणि तो जर का तू एक्झिक्यूट केलास तर तेच कर्म हे तुला मुक्तीकडे नेईल. त्याला संसिद्धी लभते पराम असं म्हणते, सिद्धी प्राप्त होईल. तर सिद्धी कशाची प्राप्त होईल तर ते आपण मागच्या वेळेला ते बघितलं होतं की स्वामी चिन्मयानंदांनी त्याच्यावर भाष्य करताना असं म्हटलंय की सिद्धी याचा अर्थ ज्ञानप्राप्तीसाठीची म्हणून अंतःकरणाची ज्ञाननिष्ठ भूमिका म्हणजे सिद्धी. म्हणून सिद्धी म्हणजे काहीतरी ज्या अनेक वाङ्मयामध्ये सांगितल्या जातात त्या सिद्धी त्याच्यापैकी कुठली प्राप्त होईल अशातला भाग नसून त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी पण असं म्हटलंय की मग अशा प्रकारे स्वतःचं प्राप्त कर्तव्य कर्म करत असताना त्याला काय प्राप्त होतं तर कैवल्य अवस्था म्हणजे ज्ञानाची परिपूर्ण अवस्था, त्याच्यासाठी जे आवश्यक गोष्ट आहे ते म्हणजे वैराग्य. ती वैराग्य सिद्धी त्याला प्राप्त होते. आणि ज्याप्रमाणे सकाळी उजाडत असताना सूर्योदय अजून व्हायचा आहे आणि त्याच्या आधी काय येतं तर आपण पहाटे उठून जरी पूर्वेकडे बघायची आपल्यावर कधी वेळ आली तर आपल्याला असं दिसतं की अजून अंधार आहे, पण थोडंसं लालिमा हळूहळू हळू सुरू होऊन जाते. अंधारच असतो पण लालिमा सुरू होते आणि त्याच्यावरून कळतं की आता दिवस होणार. त्याप्रमाणे पाहे आत्मज्ञान सुदिनाचा, आत्मज्ञान रूपी सुदिन आला.
आत्मज्ञानरूपी सुदिन आला तर ते कसं कळेल? तर वैराग्यरूपी अरुणोदय झाला तर कळेल की आत्मज्ञानाचा सुदिन आता जवळ आलाय. आणि तो वैराग्यरूपी अरुण आमच्या अंतःकरणात कसा उमटेल? अचानक उमटेल असं नाही. वैराग्याचे पण अनेक टाईप्स आहेत. म्हणजे कोणी काहीतरी घरामध्ये खूप वाईट प्रसंग घडला तर तात्पुरतं वैराग्य येतं. स्वामी जसं म्हणत की एक बोकडाचं वैराग्य असतं, खा खा खाऊन झाल्यानंतर त्याला <laughs> आता थोडा वेळ काही नको असं वाटतं. त्या टाईपचं वैराग्य नाही. वैराग्य याचा इथे अर्थ ज्ञानासाठी म्हणून अंतःकरणाची इतर आकर्षणांमधून आपोआप ते स्वतःला, ज्याप्रमाणे कासव स्वतःचे अवयव आतमध्ये खेचून घेतं, त्याप्रमाणे ज्ञाननिष्ठ अंतःकरणाने बाह्य गोष्टींमधली आकर्षणं सोडून देणं आपसूक रीतीने, याला वैराग्य असं म्हटलेलं आहे. म्हणून आम्ही जो करतो आहोत प्रयत्न, हा त्याग आहे, प्रयत्नपूर्वक गोष्टी सोडून देणे. वैराग्य ही अवस्था आहे ज्याच्यामध्ये आता वैराग्य म्हणजे विगतः रागः, रागः म्हणजे अनुराग, एखाद्या गोष्टीमधले असलेलं आकर्षण हे आतून निघून जाणं, बाहेरून ते सोडणं. गोड खावंसं वाटतंय पण नको आत्ता <laughs> असं जे वाटतं हे वैराग्य नाहीये, खावंसंच वाटत नाहीये, याला वैराग्य असं म्हणतात. म्हणून ते प्राप्त होईल असं त्याला सांगायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून जे समोरचं कर्तव्य कर्म आहे ते करत असताना भूमिका कुठली सांभाळायची आहे, तर त्याच्यामध्ये एकदा ते विहित कर्म असलं पाहिजे. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करून प्राप्त, जे जे उचित आहे, नीतिन्यायाला धरून आहे, वावगं नाही आहे, आणि दुसरं म्हणजे निषिद्ध नाही आहे, आणि दुसरं म्हणजे त्याच्यामागे अवसरे करून प्राप्त आहे. अशा प्रकारची कर्म आम्हाला नियमित चालू असतात आमची, आणि त्याच्यामधून आम्ही त्याच्यामागची उपभोगात्मक भूमिका जर का सोडून दिली, कर्तृत्वाची भूमिका थोडीशी मवाळ केली, आणि आधीच अंतःकरणाने तयार आहे की जे जे काही आहे ते ईश्वराने दिलेल्या त्याची सेवा म्हणून मी करतो आहे, म्हणून जे जे उचित आणि अवसरी करून मी प्राप्त, त्याप्रमाणे ते विहित कर्म पांडवा, त्याला विहित असं म्हटलेलं आहे. ॲक्च्युली ह्या सगळ्या गीतेचा जो प्रवाह आहे आत्ता, हा थोडासा वर्णाश्रम धर्माने प्राप्त झालेलं कर्म त्याला अनुसूचित धरून केलेलं आहे. कारण अर्जुन हा स्वतः क्षत्रिय मनोभूमिकेचा, म्हणजे क्षत्रिय कुळात जन्म पण आहे आणि भूमिका पण क्षत्रियाची. म्हणून गीतेने जे हे वर्णाश्रम धर्म सांगितलेले आहेत हे जन्माने नसून ते गुणकर्म विभाग अशा हा त्या व्यक्तीच्या अंतःकरणाची भूमिका कशी डेव्हलप झालेली आहे लहानपणापासून, त्याच्यावर ती व्यक्ती चार वर्णांपैकी कुठे आहे हे ठरतं, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि त्याच्यातून ती व्यक्ती म्हणजे अर्जुन जो समोर आहे तो आता म्हणतोय की माझ्या समोरचे कर्म हे घोर कर्म आहे, त्या घोर कर्मातून श्रेयस्कर प्राप्ती कशी होईल.
कारण बाय बर्थ किंवा बाय नेचर तुम्हाला जे कर्म प्राप्त असेल त्याच्या डिमांड्स वेगळ्याच असू शकतात. निष्काम कर्म करा वगैरे हे जरी ठीक वाटलं तरी पूर्वी एकदा प्रश्नोत्तरांमध्ये स्वामींनी हे उत्तर दिलं होतं की तसं जर का असेल आणि मग निष्काम कर्म म्हणजे लोक इक्वेट काय करतात तर नोकरी करा आणि पगाराची अपेक्षा करू नका. मग असं कसं होईल असा प्रश्न निर्माण होतो, पगारासाठीच तर करतो आम्ही सगळं हे. तर त्याच्यावर म्हणजे आमच्याकडे एकदा <laughs> ऑफिसमध्ये चर्चा झाली होती की सगळ्यात चांगला दिवस कुठला, ज्या दिवशी पगार होत होतो. <laughs> तर कारण का त्याच्यासाठीच आम्ही हे महिनाभर काम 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 करत असतो, मनापासून वाटतंय असं आम्हाला भाग नाही. पण ती संकुचित भूमिका अंतःकरणाने सोडून देऊन आनंदासाठी म्हणून कर्म करणं, आमची प्रवृत्ती आहे, प्रकृती आहे म्हणून ते करणं. आणि तसं करत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की असं जर का म्हणायला गेलं की परताव्याची अपेक्षा करू नका आणि केवळ कर्म करा, तर मग कर्मयोग हा कॉमर्सच्या लोकांना ॲप्लिकेबल नाही असं म्हणायला लागेल, मग तो शास्त्रात बसत नाही. कारण शास्त्र जर का असेल तर ते सगळ्यांना अप्लाय झालं पाहिजे, प्रिन्सिपल जर का असेल तर सगळ्यांना अप्लाय झालं पाहिजे. म्हणून दरवेळेला त्याची प्रवृत्ती आणि ज्ञानस्थिती ह्याचा मेळ उगीचच्या उगीच कुठल्या कुठल्या पातळीवर घालून कन्फ्युजन करून न घेता ज्या ज्या कर्मासाठी म्हणून विहित कर्म याचा अर्थ प्राप्त कर्तव्य कर्म आहे आणि त्याच्यामध्ये क्लॅरिटी ऑफ माइंड की हे कर्म करत असताना ज्या ज्या ड्यू गोष्टी आहेत त्या केल्या गेल्या पाहिजे, नाहीतर ते सगळं विसंगत होऊन जाईल. म्हणजे परमार्थ एका बाजूला आणि कळलेला आणि समोरचं कर्तव्य कर्म एका बाजूला, मग सगळ्यांशी चांगलं वागावं म्हणून जे आपल्याकडे घोळ झालेले आहेत इतिहासामध्ये ते नीटसं सगळ्या ह्या गोष्टी न लावून घेतल्यामुळे केलेल्या आहेत. म्हणजे अहिंसा हा सर्वोत्तम गुण आहे म्हणून तो कुठेही अहिंसा लावत बसा, ह्याच्यातून जे घोळ घातलेले आहेत तर त्यांना काय म्हणायचं आहे हे नीटसं समजून न घेता आपलं म्हणणं त्याच्यावर सुपर इम्पोज करायचं असं नाही केलं. म्हणून गुरूंच्या ठिकाणी जाताना शिष्यांची, आता इथे पण हा गुरु शिष्य संवाद चाललेला आहे, तर गुरूंच्या ठिकाणी जाताना शिष्याने स्वतःचं शहाणपण आणि स्वतःची बुद्धी बाजूला ठेवून ते काय म्हणतात ते ॲज it is grasp करायचा प्रयत्न केला पाहिजे. ते ॲज it is नाही केलं तर आम्ही एक आमच्या म्हणजे ते कलर जर का तुम्हाला करायचं असेल तर मुळात ते भांडं जर का स्वच्छ असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जो घालाल तो कलर त्याच रंगाचा येतो. मुळात ते काळं पिवळं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही अजून काहीतरी वेगळा घातला की तो एक वेगळाच कलर तयार होतो. त्याप्रमाणे शिष्याची मनोभूमिका जर का गुरु सांगतायत याच्याकडे आपलं व्यक्तिमत्व बाजूला ठेवून आणि आपल्याला सोयीचं काय आहे ते बाजूला ठेवून जर का तो गेला तर ते जे सांगतायत ते ॲज it is आम्हाला कळेल. म्हणून तो जो पेपर असतो ना की ज्याच्यामध्ये स्वतःचं असं काही नसतं, तो ठेवल्यानंतर ग्रास्प करून घेतो सगळं पाण्याचं कंटेंट. त्याप्रमाणे शिष्याचं अंतःकरण हे जर का शुद्ध अंतःकरणाने तो गुरूंपाशी गेला असेल तर तो तशाच्या तसं ते सगळं ग्रास्प करू शकतो. इम्प्लिमेंट करू शकेल की नाही हा पुढचा भाग, पण मुळात ते समजून घेताना ते तसंच्या तसं केलं पाहिजे. म्हणून इथे ज्या वेळेला सांगतात की विहित कर्म, याचा अर्थ प्राप्त कर्तव्य कर्म, त्याच्यासाठीच्या सगळ्या गोष्टी नीट करणं, ते विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा. बोलावा याचा अर्थ जीवन, आयुष्य, म्हणजे जणू काही महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. जीवन याचा अर्थ पाणी असं पण आपण घेऊ शकतो की जीवनाला, आयुष्याला जगण्यासाठी काय लागतं, तर पाणी ज्याप्रमाणे महत्त्वाचं आहे त्याप्रमाणे जीवन आमचं ज्याला ज्याला कोण म्हणून आंतरिक उन्नती साधून घ्यायची आहे त्याला एकच गोष्ट महत्त्वाची आहे, म्हणजे कर्मामागची भूमिका सुस्पष्ट करून घेणं. कारण ते कर्म प्रवृत्ती इतकी ऑब्व्हियस आहे आणि आम्ही कळत नकळत सतत कर्मामध्येच आहोत. अगदी शारीरिक कर्म नसली चालू तरी आंतरिक कर्म चालू असतात. माणूस स्वतःशी बोलत राहतो आतमध्ये आणि त्याला ते चैन पडत नाही काहीतरी काहीतरी चालू ठेवल्याशिवाय. म्हणून उन्नती करून घ्यायची असेल तरीसुद्धा एकच मार्ग आहे, तो म्हणजे कर्म. आणि ते कर्मप्रवृत्तीला नीट चॅनलाइज करण्याची भूमिका गीता सांगते आहे. त्याला त्यांनी असं म्हटलंय की ते कर्म करत असताना तीर्थे बाह्यमळ क्षाळे, तीर्थांच्या ठिकाणी गेल्यानंतर काय होतं तर बाह्यमळाचं क्षालन होतं. पाण्यात आता तो कुंभमेळा चाललेला आहे, डुबकी मारून आल्यानंतर बाह्यमळ जाईल, पण आतमध्ये जर का भूमिका स्पष्ट नसली तर काय होईल? आत काही नाही, असाच कोरडाच्या कोरडा परत आला, किती पाण्यात बुडून आला तरी आतून कोरडा आला, असं होता नये. त्याच्यासाठी म्हणून तीर्थे बाह्यमळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे. कर्म ज्या वेळेला आम्ही अशा प्रकारे समजून घेऊ त्यावेळेला अभ्यंतराने ते उजळेल. म्हणूनही सत्कर्मे हीच तीर्थ आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. सत्कर्म करणं हेच तीर्थक्षेत्राला जाणं आहे. म्हणून जे तीर्थक्षेत्राला जाऊ नये किंवा त्याला कमी प्रतीचा लेखायचा भाग नाही आहे, पण प्राप्त काय करायचं हे जर आमचं निश्चित असेल तर ज्ञानप्राप्ती ही आमच्या आतमध्ये होणार आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून कर्म पण जी शरीराने करतो आहे त्याच्यामागची भूमिका आम्ही जर का सुस्पष्ट करून घेतली तर ते अंतःकरण ज्ञानाला अनुकूल होईल, नाही तर ते उपभोगांमध्ये लिप्त होऊन जाईल. म्हणून स्वामी चिन्मयानंदांनी ह्याच्यावर भाष्य करताना असं म्हटलेलं आहे, खूप सुंदर शब्द वापरला आहे की विकास करून घेणं स्वतःचा ही माणसाची नॅचरल टेंडन्सी आहे. आहे या परिस्थितीत ढकलत राहणं ही मुळात माणसाची टेंडन्सी नाही. त्याला अजून चांगलं काहीतरी करावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मग काही लोक हे ॲक्टिव्हली विकसनशील असतात असं त्यांनी म्हटलंय, आणि काही लोक हे पॅसिव्हली विकसनशील असतात, चाललंय आपलं होईल. <laughs> अशा प्रकारचे विकसनशील जे नाहीत, ज्यांना स्वतःचा विकास करून घ्यावा अशी ॲक्टिव्ह टेंडन्सी आहे, आणि त्याच्यासाठी म्हणून विकासाचा अर्थ बाह्य विकास हा एक भाग, एक परिस्थिती सुधारणं, आंतरिक रीतीने स्वतः ज्या पातळीवर आहोत त्याच्यापेक्षा अजून चांगलं व्हावं आम्ही, त्यालाच साधक असं म्हणतात. साधक याचा अर्थ ज्याला काहीतरी साध्य करून घ्यायचं आहे तो साधक. आणि काय साध्य करून घ्यायचं आहे? आंतरिक भूमिका उन्नत करून घेणे, ईश्वर प्राप्तीला अनुकूल करून घेणे हेच साधायचं आहे. अशा प्रकारे ज्यांची भूमिका विकसनशील मानसिकतेची आहे त्यांनी स्वतःच्या विकासाच्या आड येणाऱ्या ज्या स्वतःमधल्याच गोष्टी आहेत त्या बाजूला करण्यासाठी म्हणून जो प्रयत्न आहे त्याला त्यांनी विहित कर्म असं म्हटलं. आणि ते आमची प्रवृत्ती आम्हाला कळत असतात, आमचं काय काय आमच्या विकासाच्या आड येतं, लिथार्जी आड येते, झोप आड येते, खाण्याच्या आमच्या आवडी आड येतात, हे कळतात, पण त्या सोडायची तयारी नाही आहे अजून आतमध्ये. ती करून घेण्यासाठी म्हणून शास्त्रांचा अभ्यास आहे की हे सगळं तुझ्या आड येतं. ते विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा. आणि हाच एक मार्ग आहे की स्वतःची उन्नती साधण्याचा. आणि ह्याची परमसेवा माझं सर्वात्मकाची, आणि हीच माझ्या सर्वात्मकाची परमसेवा आहे. सर्वात्मक ईश्वर म्हणजे सगळ्यांच्या मध्ये भरून असलेला ईश्वर. ते जास्ती कठीण झालं म्हणजे आता ॲक्च्युली जर का तो एक देव्हाऱ्यातला ईश्वर आहे आणि त्याची सेवा करायची असेल, सोपं आहे कम्पॅरेटिव्हली. पूजा केली, फुलं वाहिली, नैवेद्य दाखवला आमच्या आवडीचं <laughs> की सेवा झाली परिपूर्ण. पण सर्वात्मक ईश्वराची सेवा करायची म्हटल्यानंतर दरवेळेला पुढे अलर्ट राहण्याची भूमिका आली. म्हणून सर्वात्मक ईश्वरा ही कन्सेप्ट गीताच म्हणते आहे असं नाही, पूर्वापार ती चालत आलेलं आहे वेदांपासून. सहस्र शीर्षा पुरुष, पुरुषसूक्त, सहस्र शीर्ष, सहस्र अक्ष, सहस्र पाय, सहस्र हात म्हणजे कोण? सगळे जग यांच्या स्वरूपाने असलेला तो पुरुष तत्व. आणि त्याची तो कशा प्रकारे आहे तर सगळीकडे तो व्याप्त आहे. गुरुदेवांचं जे सुंदर वाक्य आहे की त्याच्यामध्ये world is an infinite circle with its circumference nowhere but the centre everywhere. <laughs> सर्वांमध्ये असलेला त्याचा तो मध्यबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे, कारण त्याच्यातून तो व्यक्त होतो आहे. अशी जाणीव धरून जगाशी वागणं सर्वात्मक ईश्वराची सेवा चालली. आणि त्या भूमिकेतून जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, त्यालाच भक्ती म्हटलंय, त्यालाच ज्ञानाचं स्वरूप आहे, तोच योग आहे की सर्वात्मक ईश्वराशी त्या अनुरूप संबंधित होणं. आणि त्याच्या दृष्टीने म्हणून आमची जी जी ड्यू कर्म आहेत प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत, आमच्या घरच्यांच्या, समाजाच्या, राष्ट्राच्या, सगळ्यांच्या बाबतीत आमची जी कर्तव्य कर्म आहेत ती सर्वात्मक ईश्वराची सेवा आहे या भूमिकेतून ती करणं. मग एखादी व्यक्ती जरी का मग ती पोलीस असली आणि चोराला बडवायची वेळ आली तरी ती सर्वात्मक ईश्वराची सेवा आहे, कारण त्याला तसं बडवल्यामुळे बाकीचे सर्वात लोक शांत राहतील. म्हणून शिक्षा पण देताना हे श्री श्री रविशंकरांना विचारलं होतं की जर का प्रेमच करायचं असेल सगळ्यांवर तर मग आतंकवाद्यांना मारणं हे कसं काय प्रेम होईल?
तर त्यांनी असं म्हटलं होतं की सजा भी देंगे तो माँ जैसे बच्चे को सजा देंगे देती है वैसे देंगे. म्हणजे शिक्षाच करणं आहे, प्रत्येक काही वेळा लागलं तर त्याचं प्राण घेणं हा पण आहे, पण त्याच्यामधून जे सर्वात्मक ईश्वर म्हणजे सगळीकडे असलेलं जे सत्य तत्व आहे त्याला बाधा येणार नाही, त्याच्यासाठी म्हणून सात्विक लोकांचे रक्षण होईल या भूमिकेतून करणं, स्वतःचा एक रगेलपणा आणि एक प्रकारे वैरभाव असं अंतःकरणात न जोपासता केलेलं कर्म. म्हणून कुठलाही अर्जुनाला तर हा जो प्रॉब्लेम आहे की आता हे घोर कर्म करायला लागणार आणि आता हे दुर्योधनाला मारायला लागणार, मारावं लागेल तुला, कारण एक तर तुझी प्रवृत्ती तशी निर्माण झालेली आहे पहिली, अन्यायाला विरोध करणं. आणि म्हणून या अध्यायामध्ये पण या चारही वर्णांची जी मनोभूमिका आहे त्याच्यामध्ये क्षत्रिय व्यक्ती म्हणजे कशा स्वरूपाची असते ती जर त्यांनी बघितलंय की ईश्वर भाव असतो त्याच्यामध्ये, त्यांनी असं म्हटलंय ईश्वर भाव म्हणजे सत्ता गाजवण्याचा भाव. <laughs> अशी कुठलीही व्यक्ती असली की ती क्षत्र धर्माची आहे असं त्यांनी म्हटलं. म्हणून तो सर्वात्मक पुरुष पुरुषसूक्तामध्ये सुद्धा जो म्हटलेला आहे, मग त्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलंय की तर त्याचे अवयव कसे आहेत, तर ब्राह्मणोस्य मुखमासीत. ब्राह्मण म्हणजे जन्माने नव्हे, ज्याची वृत्ती ब्राह्मतत्वाला जाणण्याची आहे, अध्ययन अध्यापन असं आहे. ब्राह्मणस्य मुखमासीत बाहू राजन्य कृता, कर्मशक्ती त्याची जी आहे कर्तृत्वशक्ती ते जणू काही क्षत्रिय आहेत. त्याच्यानंतर त्याची जी स्ट्रेंथ आहे ज्याच्यावर ते चालतं ते वैश्यधर्म आणि पद्भ्याम शूद्रो जे आहे, तर पद्भ्याम म्हणजे सेवा करणं, म्हणून त्याचे चरण सर्वात्मक पुरुषाचे काय आहेत तर शूद्रवर्ण. शूद्रवर्ण याचा अर्थ सेवावृत्तीची व्यक्ती. फार त्याला इंटेलेक्च्युअल काही लागत नाही, पण काम करायला आवडतं, सेवा करायला आवडते, आम्हाला पण आवडतं कधी कधी, पण त्याच्यामधून म्हणून ते चार चतुर्वर्ण वगैरे ह्या ज्या सगळ्या कन्सेप्ट आहेत त्या थोड्याशा अजून अशा समजून घेण्याची भूमिका पण ठेवायला पाहिजे, कारण आम्हाला पण ह्या प्रकारच्या प्रवृत्ती अंतःकरणामध्ये कधी कधी असतात. म्हणून आम्ही ज्या वेळेला समजून घ्यायच्या भूमिकेत असतो त्यावेळेला आम्ही ब्राह्मण असतो. काही वेळेला कोणाला तरी शासन करायचं म्हणून आमचे जर का तसा रोल असेल तर तसे आम्ही वागतो क्षत्रियासारखे. कॅल्क्युलेटिंग माइंड पण असतं आमचं, काय मिळणार <laughs> वैश्य, आणि सेवा करावी असं पण वाटतं की थोडा वेळ सगळं बाजूला ठेवा, तर नुसतं काम करू, शूद्र. म्हणून हे चारही वर्ण ज्याप्रमाणे समाजात पण आहेत त्याप्रमाणे आमच्या आतमध्ये पण आहेत आणि त्याच्यानुसार आमची घडण झालेली आहे जी काय आहे, आणि त्याच्यामधूनच मार्ग काढत काढत त्याच्यामध्ये विहित कर्म करणं, त्या त्या वेळेला योग्य असलेलं कर्म करणं. ऑफिसच्या ठिकाणी नाम घेऊ का असं एकाने विचारलं होतं, तिथे त्या रिकाम्या वेळेमध्ये काय करू, ध्यान करू का? अपेक्षित नाही म्हटले. तिथे जे करणं अपेक्षित आहे ते करणं विहित कर्म. म्हणून सात्विक कर्म आहे पण ते कुठेतरीच करतो आहे विहित कर्माने. त्याने अंतःकरणाची भूमिका अशा प्रकारची टाळाटाळ करण्याची निर्माण होते. आणि आतमध्ये ज्यावेळेला स्वतःच्या मूळ स्वरूपाकडे लक्ष केंद्रित करून राहायचं आहे. त्यावेळेला ह्या अशा प्रकारचे संस्कार घेतलेलं अंतःकरण ज्यावेळेला स्थिर होऊ बघतं ते स्थिर होऊ शकत नाही, कारण त्याला ओव्हरऑल टेंडन्सी समोरचं सोडून दुसरं काहीतरी बघायची झालेली आहे. म्हणून विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. म्हणून ती सर्वात्मक ईश्वराची सेवा करणं हे कठीण आहे, नाहीतर ते सगळं सोपं होतं. जर का चांगली कर्म कुठली करायची ते शंकराचार्यांनी पण भज गोविंदम मूढमते ह्याच्यामध्ये ते म्हटलेलं आहे. गेयम गीता नाम सहस्रम, काय करावं तर रिकामा वेळ असेल तर हेच करावं. रिकामा म्हणजे एक जनरलाइज जर का उपदेश करायचा असेल तर गेयम गीता नाम सहस्रम, गीतेचं पठण कर, नामस्मरण कर, ध्येयम श्रीपतीम रूपम अजस्रम, श्रीपतीचं अजस्त्र रूपाचं ध्यान कर, सगुणात्मक असेल निर्गुणात्मक असेल. नेयम सज्जन संगे चित्तम, सज्जन संघामध्येच चित्ताला रममाण करावं. देयम दीन जनायच वित्तम, कोणी गरजू आलं तर त्याला द्यावं. ही सात्विक कर्म झाली. <laughs> काही दुसरं काही नसेल तर हे एक गाईडलाईन आहे की ह्याच्यामध्ये बसावं. पण तसं नसेल, जर का आम्हाला समोर एखादं कर्तव्य विहित असेल ते करण्यासाठी म्हणून ते कर्म करत असताना पूर्ण इन्व्हॉल्व्ह राहणं, त्याच्यामधून कर्म न करण्याची टेंडन्सी स्वतःला न करणं, आणि दुसरं म्हणजे ते कर्म करून झाल्यानंतर त्याच्याशी अंतःकरणाने लिप्त न होऊन राहणं. म्हणून जे सात्विक कर्म, सात्विक कर्त्याच्या डेफिनेशन्स गीतेमध्ये आलेल्या आहेत, मुक्त संगो नहमवादी, कुठलाही संग नाही अंतःकरणाला, अहंकार नाही, धृती उत्साह समन्विता, धृती म्हणजे धैर्य, हे मी पूर्ण करेन अशा प्रकारे करेज असणं, उत्साह असणं. डल माणूस आणि तो डलनेस सगळीकडे रिफ्लेक्ट होतो. डलनेस याचा अर्थ दरवेळेला चेहरा कुमेजून जायला पाहिजे अशातला भाग नाही, पण डलनेस हा अंतःकरणाची भूमिका आहे आणि कुठल्याही कर्मामध्ये ते उत्साहाने परिपूर्ण करणं हे जर का आमची टेंडन्सी नसेल तर तो ज्यावेळेला आम्ही सूक्ष्मात जाऊ इच्छितो ध्यानामध्ये सुद्धा, त्यावेळेला तो डलनेस आमच्या ध्यानामध्ये पण रिफ्लेक्ट होतो की पुढे जाऊ नये, आता शांत बसावं. अशा प्रकारे एक इनर्शिया, धृत्युत्साह समन्विता तो टाकून देऊन सिद्ध्यसिद्ध्योर निर्विकारा, याचे पुढे काय होईल याच्यासाठी आधीच चिंता करून बसणं. स्वामी विवेकानंदांकडे एक शिष्य ज्यावेळेला हे सगळं त्यांनी कर्मयोगाचं आणि शिवभावे जीवसेवा, शिवभावे जीवसेवा हेच परमात्मक ईश्वर, सर्वात्मक ईश्वराची सेवा म्हणजे काय, शिवभावे जीवसेवा, ते ज्यावेळेला त्यांनी मांडलं आणि त्यावेळेला एक नवागत त्यांचा शिष्य होता, तो म्हटला, स्वामीजी तुम्ही हे सगळं सुरू तर केलं आहे अशा प्रकारे रुग्णसेवा करणं, गरिबांची सेवा करणं, पण आम्हाला एकूण आमची कपॅसिटी बघता आणि फारसं काही आर्थिक सहाय्य वगैरे नव्हतं, तर याचं काय होईल पुढे काय सांगता नाही येत. ते म्हणले पुढे काय होईल याची चिंता तुला पडली असेल तर येऊच नको इथे, कारण ते पुढे काय होईल म्हणून आत्ता चिंता करत बसणं हे गीतेला मान्य असलेला तो करताच नव्हे. सात्विक करता याचा अर्थ तुमचं ड्यू करून झाल्यानंतर पुढच्या गोष्टी सोडून देणं अंतःकरणाने. तसं जर का झालं तर ती व्यक्ती खरं एफिशियंटली काम करू शकेल. जो रिझल्टच्या साठी म्हणून सतत कन्सर्न्ड आहे तो कधीही कामावर फोकस करू शकणार नाही आणि मग त्याला स्थिर अंतःकरण प्राप्त होणार नाही. म्हणून सगळ्या कर्मयोगाचा जो प्रवाह आहे किंवा कर्मयोगाचा उद्देश जो आहे तो working on yourself, working on your own tools, अंतःकरण म्हणजे कर्मयोग. कर्मयोग याचा अर्थ दरवेळेला जगाशी संबंधित होणं आणि त्याच्यानंतर कर्म करणं असा भाग नसून स्वतःच्या कर्मप्रवृत्तीला चॅनलाइज करणं आणि ते योगासाठी म्हणून योग्य करणं असं कर्मयोगाचा जो मूळ भाग आहे. त्याच्यामध्ये त्या कर्मयोगाच्या मागे केवळ यांत्रिकपणा नसून भावनेचा भाग आहे की हे जे कर्म चाललेलं आहे मग ते कुठलंही असेल ते परमात्मक सर्वात्मक ईश्वराची सेवा म्हणून मी करतो आहे. त्यालाच पुढे पुढच्या ओवीमध्ये पण पूजेच्या भूमिकेतून पण ज्ञानेश्वर महाराजांनी मांडलेलं आहे, ते आपण पुढच्या वेळेला बघू. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांचे सदा नमावे. सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवा. जय जय रघुवीर समर्थ.